तौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय. मला काही बोलता येत नाही, पण आता महाराजांची इच्छा आणि त्यांची इच्छाच काही बोलून घेईल. तर मला काही बोलता येत, मी काय अभ्यासू नाही का तर ग्रंथ कधी बघला नाही, वाचला नाही, संताच्या संगतीमध्ये कधी देह वाढला नाही. ग्रस्ती जीवामध्ये ग्रस्तीमध्ये जन्म झाला आणि ग्रस्तीमध्येच वाढ झाली. पण अशा महापुरुषाची कधी कोण्या जन्मात वाणी ऐकण्यात आली असेल, चरणकमल कोण्या दर्शन वैष्णवाचं दर्शन झालं असेल, त्या कृपेनं शिवसद्गुरू शिवलिंग स्वामीचे 24 वर्ष गाईचं दूध बेलाचे पानं खाऊन राहत होते. हे त्यांची कृपा आहे. त्यांच्या कृपेचा हा प्रसाद आहे. हे जे शरीर आहे त्यांच्या कृपेचं आहे आणि त्यांच्या कृपेमुळं हे तुमच्या पसरो वैष्णवाच्या चरणापसरो बसण्याचा आज ज्ञानेश्वरी जयंती आहे. त्यानिमित्तानं माऊलीच्या सानिध्यामध्ये, वैष्णवाच्या सानिध्यामध्ये बसण्याचा योग लाभलेला आहे. परम भाग्यवान आहात. महाराजांच्या सानिध्यामध्ये राहून तुम्ही चिंतन रोज ऐकत असता. भाग्यवान आहात की माऊलीच्या सानिध्यामध्ये राहता. जीवात्मा जसं आता एक अभंग आता लास्टला म्हणलाय, हरी यावो घरी आता. आता या घरामध्ये कोण आहे? कोणीच नाही. काम वासना ह्या सर्व दूर पळाले आहेत. हे षड्रिपू दूर पळाले आहेत. आता या घरामध्ये कोणी नाही. जेव्हा कोणी नाही तेव्हाच परमात्मा पांडुरंग विठ्ठल येत असतो. मग त्याला तुम्ही विठ्ठल म्हणा, त्याला दत्त म्हणा, त्याला शिव म्हणा, कोणी शक्ती म्हणा, परमात्मा सर्व एकच आहे. आणि त्या एकतेचं आपल्याला दर्शन करायचं असेल तर भगवंताचं नामचिंतन.
त्या प्रभूचं चिंतन होण्यासाठी जे काही तुम्ही रोज चिंतन ऐकता, गीतेचं, भागवताचं, ज्ञानेश्वरीतून, संताच्या वाणीतून हे ऐकता, हे ऐकण्याचं पाठीमागचा एकच उद्देश आहे की घर खाली व्हावं, घर खाली व्हावं.
वा वा
घर खाली झाल्याशिवाय
वा.
विठ्ठल हृदयामध्ये येत नाहीत, पांडुरंग येत नाहीत. आता माऊलीनं हे आसन खाली करून दिलं म्हणून येतं बसता आलं, तसं आपण हे सर्व चिंतन ऐकतो, आयुष्यभर ऐकता येते, पण ऐकल्यानंतर आपल्या किती हृदयात उतरते, की आपण किती उतरून घेऊन त्याच्यावर चिंतन करतो, हे बी मोठं रहस्य आहे. कानाद्वारे ऐकता येते, कानाद्वारे सर्वांना ऐकता येते, डोळ्याद्वारे बघता येते, हाताद्वारे टाळी वाजवता येते, मुखाद्वारे नामचिंतन करता येते, पण त्या मुखाद्वारे नामचिंतन करतो त्याच मुखाद्वारे जे शब्द कान ऐकतात तेव्हा हे जे चोर असतात हे जेव्हा पळतील त्यावेळा हे प्रभू चिंतन खऱ्या अर्थानं आपल्यात उतरते. आणि भगवंताला फक्त भाव पाहिजे, बाकी काही लागेल. एवढा जे हट्टास जीवाचा चालतो ते केवळ की भाव जागृत होण्यासाठी. आणि भाव जागृत होण्याला आपल्या स्वतःचे कष्ट कामी पडत नाहीत, आपली साधना तपश्चर्या कामी पडत नाही, तर पूर्वजन्माचं जे काही सुकृत असेल आणि त्या हरीची इच्छा झाली तर हे सगळं काही घडून येते. हरी इच्छेशिवाय काही घडून येत नाही. मी महाराजांनाही म्हणलं होतं, महाराज केने महाराजांनी बाबाही बोलले होते फोनवर की महाराज या तुम्ही आळंदीला शनिवारी. आम्ही म्हणलो महाराज येणं काय आमच्या हाती नाही, हरी इच्छा झाली तर तुमच्या पसरक तुमच्या चरणकमळात पोहोचू, दर्शन होईल, नाही तर होऊ शकणार नाही. अनुभव असा आला की आम्ही निवांत होतो, वरच्यावर फोन येऊ लागले, निवांत बसलो होतो. जेव्हा गुरुवारी संध्याकाळचं अचानक पोरं म्हणले की नांदेडचं विमान चालू झालं, फक्त तितका शब्द ऐकून एका पोराला फोन केला आणि तात्काळ तिकीट काढले. विमानात बसल्यानंतर सुद्धा विमानच चालाय तयार नाही, विमान चालाय नाही, एक इंजन त्याचं चालूच होईना गेलं नांदेडमध्ये. सर्व आता विमान उडायच्या तयारीला लागलं, पण विमान उडच नाही गेलं.
एक तास विमानामध्ये बसून राहिलो आम्ही. महाराजांना विठ्ठलदास महाराजला म्हणलं विमान बिगले, अगोदर कुचकुच त्याच्यालाच चालली होती, मला विमान बिगले, विमान उडत नाही सध्या तरी, पण नॉर्मल फॉल्ट आहे, उडती. पण एक तास विमानामध्ये मी म्हणलं आता हरीची इच्छा. विठ्ठलदास महाराज आमच्यासोबत जे दुसरे कांतू महाराज हे विचारत होते आता विमानाची काय सोय. आता अहमदाबादला जेव्हा आम्ही होतो ते विमान जे स्फोट झाला त्यावेळेला सुद्धा आम्ही विठ्ठलदास महाराज आम्ही त्याच विमानात आमच्या डोळ्यासमोर ते विमान कोसळलं, आमच्या डोळ्यासमोर कोसळते, आम्ही दुसऱ्या विमानात जायचो. तसं आता त्याची आठवण झाली, पण हरीची इच्छा का आता माऊलीचं दर्शन करायचं, त्याची हरीची इच्छा असेल तेव्हाच माणूस येऊ शकतो. म्हणून आपण किती अभ्यास केला, काही जरी केलं तर आपण सर्व चिंतन केलं आयुष्यभर, पण हरीची इच्छा नाही झालं तर काहीच होऊ शकत नाही. आणि त्याची हरीची इच्छा झाली तर असं सगळं होता येते. हे परमभाग्याच्या गोष्टी. आता सद्गुरूची कृपा आहे. मला काय अभ्यास नाही, मी फक्त निवड नवीला डब्बल नापास हाव, एकदा नाही दोनदा नापास, लक्षात, दोनदा नापास हाव. शेतीमध्ये काम धंदा करत राहायचं, काहीतरी आपला उद्योग करत राहायचं, पण शिवसद्गुरू संतांची कृपा कशी होते लक्षात घ्या. वयाच्या 27व्या वर्षी ज्यांनी शरीर सोडलं 46 वर्ष झालं होतं, 46 वर्ष, जे 24 वर्षे गाईचं दूध बेलाचे पानं खाऊन राहते सिद्ध महात्मा होते. आणि त्यांचं आमचं जन्मस्थळीचं अंतर म्हणजे 100 किलोमीटर आहे. कधी आम्ही त्यांना बघितलं नाही, ते नाव ऐकलं नाही, गाव ऐकलं नाही, पण त्यांचे एक शिष्य होते नारायण हरिभाऊ वजिराबादकर, शिक्षक होते आणि असे एकनिष्ठ गुरुभक्त होते. त्यांनी तीर्थ यात्रा गया पर्या कुठंच काही गेलं, फक्त एकच गुरुनं दिलं नामचिंतन करायचे. आणि भारताला स्वातंत्र्य मिळालं त्या टायमालापासून तर ते त्या आजच्या काळापर्यंत 96पर्यंत त्यांनी एकच नाम घेतलं, ते गुरुचिंतन, फक्त गुरुचं नामस्मरण. आणि त्यांचा सानिध्य लाभल्यामुळं हे सद्गुरूची कृपा अचानक वयाच्या 27व्या वर्षी झाली. म्हणून गुरु महाराज कधीतरी देहानं जरी गेलेले असतात, तर गुरुतत्व हे माणसाला कोण्याही जन्मात कुठंतरी असं आल्हाद काढतात, जेणेकरून चार दिवसावर सोयरीक राहिली होती, 4 दिवसावर फक्त एक सोयरा नसल्यामुळे 14 तितक्यामध्येच त्या माऊलीचं दर्शन करण्यासाठी आम्ही गेलो. ते महाराज समाधीतून बोलले सकाळी 10 वाजता, तिघही गेलो आम्ही, त्या समाधीपुढे बसलो, दर्शन केलं आणि त्या महाराजांनी सांगितलं तू या हातानं मला सेवा पाहिजे. ही त्या माऊली शिवसद्गुरू शिवलिंग स्वामीची कृपा. त्यांनी मला बाहेर निघूच दिलं नाही, बाहेरच जाऊच शकलो नाही. किती पळून जातो मला तरी नाही, ते तर गेलं की पायच बाहेर, पाय उचलायचाच नाही, बाहेर जाऊच शकलो नाही. मला असं आकळलं आणि त्यांनी हे तुमच्या पसरं आणि पोहोच केलं. हे माझं परमभाग्य आजच्या दिवसाचं की मी केने महाराज एकच मला येणार आहे, मी फक्त मला एक ज्वारीची भाकर द्या खायला आणि मला नामचिंतन ऐकत आलं पण अशी व्यवस्था करा, फक्त तुम्ही हार सुरे सत्कार काही करू नका, फक्त मला सगळ्याच्या वैष्णवाच्या सानिध्यामध्ये बसता आलं. म्हणून आज माझं भाग्य उदय आलं, खूप मोठं भाग्य आहे. आज सद्गुरू कृपेने हे भाग्य मला लाभलं. आज मी खूप गदगद आहे. कशामुळं गदगद आहे? तुमच्या सर्व वैष्णवाचं दर्शन झालं. ही अतिदुर्लभ आहे, इतकं सोपं काम नाही आहे. जसं एखादा किडा गटारामध्ये पडला आणि ते गटारा किटला वरे चढाय निघायला, पण ते तीनदा तीनदा खालीच पडायला गटारामध्ये. जर लहान लेकरू आलं, सहज खेळता खेळता एक तुराटीची काडी जर त्याला लावली, त्या काठीवर ते आलं तर आलं. तसं हे सद्गुरूनं ह्या गटारातल्या ह्या किड्याला वरे काढला आणि तुमच्या वैष्णवाच्या सानिध्यामध्ये बसण्याच्या वेळेला खूप माझे काही मी एवढा अभ्यासू नाही, इथं बसून व्यास गादीवर बसून, तर तुमचं हृदय खूप मोठं, तुमचा भाव खूप मोठा, तुमच्या भावाला कोटी कोटी प्रणाम. अशीच कृपा सदैव राहू द्या. ह्या जीवाला या शरीरामध्ये जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत ह्या सर्व वैष्णवाचं दर्शन व्हावं आणि हा जीवात्मा तृप्त व्हावा. का तर हे नेत्र ह्या देहातून जीवात्मा ज्योती स्वरूपात निघते त्या टायमला सुद्धा दर्शन व्हावं साधू संताचं, वैष्णवाचं. तर हा जेवणाचा अर्थ पूर्ण झाला आणि शेवट गोड झाला. सद्गुरूच्या कृपे आणि सद्गुरू कृपेनं हा योग पूर्ण होऊ शकतो, हे बी सत्य आहे, सत्य आहे. का तर स्वतःचं मरण स्वतः जीव आत्मा बघू शकतो सद्गुरू कृपेनं. लक्षात, स्वतःचं मरण स्वतः या देहातून ज्योत निघते वेळेस सुद्धा सद्गुरू कृपे महाराज बघू शकते, पूर्ण बघू शकते. ह्या शरीराला जेव्हा मुक्त व्हायचं असते त्या टायमाला सुद्धा सद्गुरू कृपेनं बघू शकते. आज तुम्ही खूप खूप भाग्यवान आहात. महाराज डॉक्टर बाबाच्या सानिध्यामध्ये राहून चिंतन ऐकत आहात, तर मलाही खूप आनंद वाटला. मी आळंदी म्हणजे आलो पुष्कळ वेळा, पुष्कळ वेळा दर्शन दरवर्षी आल्यावर येत असतं. माऊलीच्या पालखीमध्ये सुद्धा गेल्या 15 वर्षापासून एक मुक्काम कोण्यातरी दिंडीमध्ये करतो, कुठं प्रसाद मिळाला तर खातो आणि निघून जात असतो. पण जास्त वेळ मिळत नसते, त्याच्यामुळे जेवढा वेळ मिळेल तेवढा आपण एक दिवस तरी 2 रात्र तरी जेवढं जमल तेवढं लंगड्या पायानं चालता येईल तेवढं चालतो, बाकी दर्शन करू नका. का तर मला जेव्हा आम्ही ज्या लिंगायत कुळामध्ये जन्म झाला, शिवभक्ती शिवाय दुसरं काही माहीत नव्हतं, पण जेव्हा अचानक सद्गुरूची कृपा झाली, दत्तात्रयाचं स्थान होतं, मग आता दत्तभक्ती आली आणि वैष्णव भक्ती ज्या कुळात जन्म त्या आमच्या 4 पिढ्यापासून पांडुरंगाची वारी चालू आहे, ज्या घरात जन्म झाला त्याच्यामुळे पांडुरंगाची आवड, विठ्ठलाची आवड, रामकृष्ण आवड, म्हणून नामाचा भेद कधी कुठं बाळगू नाही, नामाचा भेद नाही, संताचा भेद नाही. जेव्हा हे सर्व रुजते, हे जी कृपा होते तेव्हा म्हणायचे की आपण सद्गुरू सत्मार्गावर चालले राहू. म्हणून हे सद्गुरूची कृपा आहे. मला फार जास्त बोलता येत नाही, फार कमी मला जे काही बोलता येईल ते सद्गुरू कृपेनं बोललो. म्हणून तुम्ही सर्वांनी एकच करायचे, भगवंताचं नामचिंतन. नामचिंतनाशिवाय नाही. कलियुगामध्ये सर्व काही, सर्व वेदानं पुराणानं सगळं काय सांगितलं, नामच सांगितलं. नामभक्ती ज्याला रुजली त्याला सगळं काही कळालं. आणि सद्गुरु कृपा जेव्हा होते तेव्हा काही लागत नाही, फक्त भाव शुद्ध व्हावं लागते. आणि सगळं प्रपंच चाललंय जे आळंदीमध्ये किंवा पंढरपुरी किंवा या भूतलावर वृंदावन असं कोठावर भाव जागृत होण्यासाठी, हे हट्टा सगळा आपला जीवाचा चाललाय, तर केवळ भाव जागृत होण्यासाठी. तुमचा सर्वांचा भाव खूप मोठा वाटला. सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
सदैव.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
काय बोलायची सूचना? श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव सूचना.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता स्वामी अवधूता,
देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता स्वामी अवधूता.
देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता श्री अवधूता,
हा माऊली. बर बर बर.
देवा दत्ता स्वामी अवधूता, देवा दत्ता श्री स्वामी अवधूता, देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता स्वामी अवधूता.
देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता स्वामी अवधूता.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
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 देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता स्वामी अवधूता.
देवा दत्ता देवा दत्ता स्वामी अवधूता.
देवा दत्ता स्वामी अवधूता. देवा दत्ता श्री स्वामी अवधूता.
देवा दत्ता स्वामी अवधूता. देवा दत्ता स्वामी अवधूता.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव.